पुणे - सातारा राष्ट्रीय महामार्गावरील ससेवाडी फाट्याजवळ गुरुवारी दुपारी एका खासगी प्रवासी बसला अचानक आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग लागल्यानंतर प्रसंगावधान राखून बस चालकाने सर्व प्रवाशांना वेळेत बाहेर काढल्याने मोठी दुर्घटना टळली. मिळालेल्या माहितीनुसार, खाजगी बस साताऱ्याकडून पुण्याच्या दिशेने प्रवाशांना घेऊन निघाली होती. दुपारी सुमारे बारा वाजण्याच्या सुमारास बस ससेवाडी फाट्यावरील मायक्रो कंपनीसमोरील उड्डाणपुलावर आले असताना बसच्या मागील भागातून धूर निघताना बस चालकाच्या लक्षात आले. आरशातून ही बाब लक्षात येताच चालकाने प्रसंगावधान राखत बस तात्काळ रस्त्याच्या बाजूला उभी केली व सर्व प्रवाशांना सुरक्षितपणे बाहेर काढले. काही क्षणातच आगीने उग्र रूप धारण केले आणि संपूर्ण बस आगीत भस्मसात झाली. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. मात्र प्राथमिक अंदाजानुसार इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी, असा संशय व्यक्त केला जात आहे. यासंबंधी अधिक तपास सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. आगीमुळे संपूर्ण बस जळून खाक झाली असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेनंतर प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी बस चालकाच्या सतर्कतेचे कौतुक केले. चालकाने प्रसंगावधान राखले नसते तर मोठा अनर्थ घडला असता, अशी भावना प्रवाशांनी व्यक्त केली. महामार्गावर प्रवास करणाऱ्या वाहनधारकांमध्ये या घटनेमुळे एकच खळबळ उडाली होती. सदर प्रकारामुळे प्रवासी वाहतुकीतील सुरक्षा उपाययोजनांबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. वाहनांची वेळोवेळी तपासणी, अग्निशमन यंत्रणा आणि आणीबाणीच्या प्रसंगात प्रवाशांचे रक्षण कसे करता येईल, यावर अधिक भर देणे गरजेचे असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले.